माझी जी भूमिका आहे पुण्यामध्ये ती मी या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल कोणत्या आहे नाही आता हे सगळ्या नेत्यांना ने मी भेटले आणि मला वाटतं की मला जी निवडणूक करायची आहे ही पुणेकरांच्या हितासाठी करायची आहे त्यामुळं मी प्रत्येकाकडे पहिल्या गाठीभेटी घेतोय आणि गाठी भेटी घेऊन त्याच्यामध्ये योग्य तो मार्ग काढते तुम्ही म्हटलं होतं की पुढच्या दोन दिवसामध्ये आपली राजकीय भूमिका पुढची काय असेल ते सांगणार आहात तर तुम्ही महाविकास आघाडीतील एका पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहात हे आता दिसते कारण ज्याप्रकारे शरद पवार आणि आता संजय राऊतांची तुम्ही भेट घेता ना अजून मी फक्त भेटी गाठींवरती आणि माझ्या कुठल्याही भेटीगाठी या मागच्या दरवाजेने झालेल्या नाही आहे मी प्रत्येक ठिकाणी जातो आहे ते डायरेक्टली भेटतोय मी कुठेही अंधारामध्ये पडद्याआड अशा माझ्या कुठल्याच मीटिंग झालेल्या नाही आहेत मी ज्या ज्या ठिकाणी जातो आहे मी त्या त्या ठिकाणी मला हे सर्व नेते मंडळी मला अतिशय चांगल्या पद्धतीने मला ॲप्रोच करतात आणि हे मी माझं भाग्य समजतो की मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षातनं मी इथपर्यंत पोहोचलो आणि इथं आल्यानंतरनं हे सर्व लोकं मला भेटतात असं मला खूप आश्वासन दिले, दिले काही शब्द दिला, दिला जी चर्चा होत्या ज्या नेत्यांची होते ती सकारात्मक सकारात्मक okay, होते आणि मला वाटते की आज जी काय मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी सर्वजण विचार करतील फक्त सगळ्यांचं जे म्हणणं आहे ते पुण्यामध्ये वॉशिंग मशीन नको तर मी सुद्धा त्याच मताचं आहे की पुण्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये वॉशिंग मशीन नसली पाहिजे सगळे जे विचार जे आहेत त्या विचारासाठीच मी या ठिकाणी थांबले आतापर्यंत तुम्ही शरद पवारांना भेटला संजय राऊतांना भेटला जागा जात आहे की पुण्यात काँग्रेसकडे त्यांच्या मी नेत्यांनी भेटलो भेटलो मला जे त्या ठिकाणी आहेत मोहनदादा जोशी आहेत आमचे माझे मार्गदर्शक नगरसेवक रवींद्र दंगेकर असतील किंवा अरविंद भंगेकरांचं म्हणणं काय या सगळ्या आम्ही दंगेकरांना फोनवरून माझं भाऊ सगळं बोलणं झाले आणि मला वाटतं की मी गेल्यानंतर भाऊंना भेटणार ते पण इच्छुक आहेत चुगा है मी पण इच्छुक आहे पण मी माझा प्रस्ताव त्यांच्यापुढे अजून भाऊला भेटलेलो नाहीये आम्ही गेल्यानंतर रवी भाऊला भेटून मी माझा जो काही विषय आहे तो भाऊ पुढे मांडेल कारण भाऊ माझे गटनेते होते अरविंद भाऊ माझे मित्र आहेत आम्ही पंधरा वर्षे एका बेंचवरती बसलेलो आहे महापालिकेमध्ये मला वाटतं मला त्यांना भेटून या सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतील काही चर्चा नाही तसं मी माझा जो प्रस्ताव आहे मी ज्या पद्धतीने विचार करतो तो मी राऊत साहेबांपुढे पवारसाहेबांपुढे आणि मोहनदादांपुढे हे पुणे शहर काँग्रेस पुढे मी हा सगळा विषय मांडलेला आहे आणि मला वाटतं की एक योग्य सारासार विचार या सगळ्या गोष्टीचा होईल लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहात का मी विकास आघाडीकडून समजा जर काही अनुकूल प्रतिसाद नाही मिळाला तरीही लोकसभा निवडणूक लढवणार मी कालच्याला पण सांगितलं होतं की याच्यासाठी केला होता अट्टास म्हणजे मी ज्या विषयासाठी पक्ष सोडला त्या विषयापासून मी लांब गेलेलो ला नाही जाणार पण नाही सुरुवातीला पक्षांनी बोलणी करायला पाहिजे होती ती मी आता करतो रवींद्र दंगेकरांना जो शब्द दिलाय आहे महाविकास आघाडीनं आता तुम्हाला वाटतंय का लोकसभेमध्ये तुमच्याकडे तो काय नाही असं मी म्हणू शकत नाही कारण शेवटी त्यांचे पक्ष आहे प्रत्येकाच्या पक्षाचा विचार प्रत्येक जण स्वतःच्या पार्टीचा विचार करेल आणि मला वाटतं विचार केल्यानंतर योग्य तो जो काही मार्ग निघेल जे प्रमुख दावेदार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा मी बोललोय त्यांच्यासोबत सुद्धा माझी बोलणी चालू आहे तर निर्णय कधीपर्यंत घेणार तुम्ही कोणत्या पक्षात जायचं अजून आचारसंहिता लागलेली नाही आचारसंहिता लागल्यानंतर नाही या सगळ्या गोष्टींना थोडा वेग येईल दुसरीकडे आपण ज्या पक्षात होतात भाजपासोबत मी त्या विषयावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयावरती मी आता काहीच बोलू इच्छित नाही मला आता वाटतं की मी ज्या विषयासाठी पक्ष सोडलाय त्या विषयावरती मी आता काम करतोय आणि मला पुणे शहरामध्ये पुणे शहराच्या पुणेतील नागरिकांसाठी मला पुणे लोकसभा लढायची आहे पुणेकर ज्या त्रासातून जातात आहे पुणेकरांचा पैसा ज्या पद्धतीने वायफट पद्धतीने वापरला जातो आहे ज्या पद्धतीने पुण्यामध्ये एक हुकुमशाहीसारखं वातावरण शंभर नगरसेवकांच्या माध्यमातून होत आहे त्याच्या विरोधात मी सध्या काम करतो ठीक थँक्यू अरे भाऊ काय शरद पवार निवडणुकीसाठी उमेदवारीसाठी इच्छुक आहात महाविकास आघाडी तुमची जी इच्छा पूर्ण करेल असं वाटत नाही का माझा प्रयत्न चालू आहे